नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. सिन्नर तालुक्यातील दहिवडी ते शहा परिसरात सुरू असलेल्या पाटाच्या अस्तरीकरण कामाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत काम बंद पाडले आहे. हंडेवाडी, पवारवाडी व शहा परिसरात हे काम सुरू असल्याने कालव्याच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीवर गंभीर परिणाम होणार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली असून पाटाचे अस्तरीकरण झाल्यास पाणी वाहून जाण्याऐवजी अडवले जाईल, त्यामुळे शेतीसाठी आवश्यक ओलावा व पाणी मिळणार नाही अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर हजारो ग्रामस्थ एकत्र येत सदर काम तात्काळ बंद पाडले.
नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. सध्या सुरू असलेल्या गोदावरी उजव्या तट कालव्याच्या अस्तरीकरणासंदर्भात एका मंत्र्याने म्हटलं होतं, मी ओसाड गावचा पाटील आहे. मग या मंत्र्याप्रमाणे या शेतकऱ्यांना आता या पाटबंधारे विभागाकडून ओसाड करण्याचा जो कार्यक्रम चालू केलेला आहे त्याला शहा, हंडेवाडी, दहिवाडी, सोमठाणे परिसरातील हजारो ग्रामस्थांनी आज विरोध करताना दिसत आहे. पहा, माझ्या मागे जे काम चालू आहे अस्तरीकरणाचं, म्हणजे तळ्यात पाणी पण शेजारी मात्र कोरडं ठाक ही जनता आता इथून पुढं पाहायला मिळणार असल्याचं चित्र समोर येताना दिसत आहे. त्यासाठी हा विरोध झुगारून शासनाने जे काम चालू आहे त्यावर त्वरित संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालावे व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. ओसाड गावचे पाटील गाव ओसाड करायला निघाले का असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे.
आहे. दरम्यान काम बंद असले तरी संबंधित अधिकारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू असून निर्णय होईपर्यंत परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. घटनास्थळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाच्या वेळेस सोमनाथ पुंजाजी चांदगुडे, मुरलीधर घुमरे सरपंच हंडेवाडी, ज्ञानेश्वर ढेंगळे माजी सरपंच रामपूर, संदीप दामनकर पोलीस पाटील, गोकुळ पवार, राहुल दंडवते, विश्वास गायखे, संदीप चांदगुडे, अशोक चांदगुडे, दत्तात्रय जाधव, दत्तात्रय घुमरे, अशोक नरोडे, नवनाथ नरोडे, ऋषिकेश गव्हाणे, भाऊसाहेब ब चव्हाण, भाऊसाहेब का चव्हाण, नवनाथ चव्हाण, कृष्ण चव्हाण, सचिन चव्हाण, किसन चव्हाण, श्रीकृष्ण नरोडे, कृष्णा पवार यांच्यासह आदी.
उजनी. ते कधी करणार आहे कॉन्टॅक्ट? कॉन्टॅक्ट कधी करणार आहे?
पॉईंटवर काम बंद करेल आहे.
हा, बरं का.
गीते साहेब, तुम्ही काय डिपार्टमेंटचे का कॉन्ट्रॅक्टरचे?
ग्रामस्थांनी शेतकऱ्याच्या हिताविरोधात कोणतेही काम होऊ देणार नाही असा ठाम पवित्रा घेतला असून प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे.
एका पक्ष पदाधिकारी आम्ही काही असे आडदांड शेतकरी नाही. नाही नाही, हॅलो हॅलो, तुम्ही
प्रतिनिधी भाऊसाहेब हंडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.
तुमचा पाठव याचा अधिकार नाही असं बोलले.
तुम्ही काय म्हटले? तुमचा कॅनलवर अधिकार नाही, आम्ही पोलीस कंप्लेंट करू म्हटलं की नाही तुम्ही? नाही नाही, करा. आम्ही आमचा नाही नाही, आमचा विरोध आहे म्हणून इथं सांगायला आलो आम्ही. बरं, थोडं साहेब बोलायची.
हॅलो, मी आमदार काळे साहेब बोलतो, जरा लोकांशी व्यवस्थित बोला, असं बोलू नका, ही भाषा वापरू नका.
विषय तसा नाहीये साहेब, ते लोक मला धमकी देत आहे काम बंद पाडू, हे करू, ते करू.
लोकांचं कामच आहे.
धमकी काय साहेब, तुम्हाला निवेदन देऊ राहिलो म्हणून.
साईटवरून सांगा ना तुम्ही.
मी साईटवर येऊन मला आता कामावर आहे, मी तेच सांगतो ऑफिसमध्ये.
हॅलो, असं फोनवर काम करताना असं नाही चालणार ते, असं भाषा नाही ना, त्यांना काय म्हणताय काय
अहो साहेब, मी काय म्हणतो, त्यांनी मला काय बोलले, पहिलं वाक्य ते म्हणले आम्ही काम बंद पाडू.
डायरेक्ट कसं काय म्हणतो?
आम्ही प्लास्टरचं का आम्ही प्लास्टर होऊ देणार नाही. आम्ही तुम्हाला काय म्हणतो, आम्ही प्लास्टर होऊ देणार नाही, आम्ही म्हणतोय तुम्हाला. मग तुमची अहो, तुमची चुकीची बोलायची पद्धत. मग
लागला माफी मागायला.
आमचा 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 उद्देश एवढाच आहे की आमचं जे भवितव्य आहे पुढचं, त्याचा आम्ही विचार करतोय आम्ही. हा,
धमकी
तुम्ही नाही नाही, धमकी तुम्ही दिली साहेब. धमकी तुम्ही दिली.
नसतं का?
तुम्ही कसं काय बोलले ना मग केस करील शेतकरी?
कोणीच नाही, मी तेच सांगतोय. हे जे लोक काय काम करताय आणि कसलं काम करताय ना, कोणीच नाही.
ते समजून सांगायचं मग.
नाही, समजून सांगायचा विषय जाऊ द्या. नक्की एक कॅनल फोडताय का काय मधून काही उलटे पालटे उद्योग करताय की गव्हर्नमेंटचे माणसं काहीच समजायला तयार नाही सर आम्हाला.
नाही नाही, विषय काय आहे माहिती, तिथं माती काम चालू आहे आपलं, तर मी तुम्हाला भेटले तर मी समजून सांगू शकतो, पण मग मला थोडा वेळ लागेल नाही यायला तिकडे.
ठीक आहे, वेळ लागायचा पण विषय नाहीये.
कधी येणार तुम्ही मला? कधी येणार?
पण मग कोणीतरी म्हणतंय का काय पोलीस केस होईल वगैरे वगैरे.
नाही नाही, तुम्ही चुकले, आम्ही सगळे होतो.
अण्णा होते, अण्णा आमचं रेकॉर्डिंग.
नाही नाही नाही, सगळे आहेत बरं का. ऐका ना, लोकशाही आहे आणि आता कोणी कोणावर केस करणं नाही हे काय आपण म्हणजे काही वाटप वगैरे नाही ना. ऐका ना, नाही नाही, तुम्हाला काही जरी बोललेलं असले ना सर, पण तुम्ही पोलीस केसची धमकी नाही देऊ शकत. ही दमबाजी झाली सर.
हा, कॅनलवर यायचं नाही.
संविधानिक मार्ग नाही. मी काय म्हणतो ऐका, जनता आहे, जनतेला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे आणि तुम्हाला पोलीस केस तुमच्या नाही नाही बरं का सर, ही जर अरेरावीची भाषा असेल ना तर तुम्ही बिनधास्त पोलिसांना पोलिसांना फोन करा आणि बोलवा ना, बघू ना आपण पण. पोलीस काय कोणाच्या घरचे नाहीये किंवा तुमच्या खिशातले पण नाही किंवा आमचे पण नाही. आणि तुम्ही ऐका ना सर, लोक संविधानिक मार्गाने विरोध करताय तर त्यांच्या प्रश्नांना तुम्ही उत्तर द्यायला बांधील आहे. हा, फक्त जर ऐका ना, तुम्ही जर म्हणत असाल ना की पोलीस केस भानगडी, तर त्याला आमची पूर्णपणे तयारी आहे. कारण आम्ही त्याला विषय नाही आहे.
हा, मग काय इथं बसायचं.
तर तुम्हाला एक विनंती आहे की जो काही गैरसमज झाला असेल तर तुम्हाला विनंती, तुम्ही इथे रिकामेच घ्या, तसं काही अडचण नाही. अहो चांगदेव नाही, मी काय म्हणतो, कोणी असेल ना का काय असेल तुमच्या प्रश्न उत्तर देऊन तुम्ही आम्हाला द्यावे, हे आम्हाला विनंती आहे. आणि तुम्हाला काय पोलीस केस करायची, दुनिया करायची, त्याला तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. काही.